ग्रंथ ज्ञानाची शिदोरी असते, ग्रंथ आपले मित्र असतात. असे ग्रंथ सातत्याने आमच्या शाळेतील आनंदाच्या झाडांशी येऊन संवाद साधतात. अनेक ग्रंथ शाळेत येणं म्हणजे अनेक लेखक शब्दप्रभू शाळेत येणं होय. असेच आज श्रेयस पवार यांच्या माध्यमातून एका नामांकित संस्थेतर्फे पुस्तकं प्राप्त झाली. त्याबद्दल आमच्या शाळेची मुख्यमंत्री व काही विद्यार्थिनी त्यांच्याविषयी आभार व्यक्त करत आहेत. ऐकूया.
नमस्कार सर, माझे नाव कोमल अमोल आडे. मी वर्ग सातवीत शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री. सर्वप्रथम आपले आभार मानते. माणुसकीने माणूस घडवायचं या उपक्रमाअंतर्गत तुम्ही आमच्या शाळेसाठी काही ग्रंथ भेट दिलात, या कारणास्तव मी आपले आभार मानते. गरीब मुलं शिक्षणातून बाहेर पडू नये यासाठी तुम्ही झटत आहात. सर, तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देते. सर, म्हणतात ना, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात व्हावे. सर, तुम्ही जसं आम्हाला अशी ग्रंथाची मदत केली, तसंच आम्ही सुद्धा मोठे होऊन अशी तुमच्यासारखी दुसऱ्यांना मदत करू. सर, तुम्ही आमच्या शाळेमध्ये सुद्धा आला होतात आणि तुम्ही आम्हाला म्हणला होतात की तुम्हाला मी पुस्तक पाठवील आणि तुम्ही ते जे सांगितलं होतं ते खरोखरच केलात आणि 50,000 रुपयाची तुम्ही आम्हाला पुस्तकं पाठवलात. सर, तुम्ही पुन्हा एकदा आमच्या शाळेत या आणि मी तुमचे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री या नात्याने पुन्हा एकदा आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार सर, मी कल्याणी कृष्ण आडे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेचे विद्यार्थी प्रतिनिधी. सर, मी आपले फार फार आभार मानते की तुम्ही आमच्यासाठी हे ग्रंथ पाठवले. हे कमसे कम 50,000चे ग्रंथ आम्हा सर्वांसाठी फार उपयोगी पडतील आणि तुमचा हा लक्षच आहे की जे पण गरीब मुलं आहेत त्यांनी पुढे जावं, शिकावं. आणि सर, मी तुमचे फार फार आभार मानते की तुम्ही आमच्यासाठी हे सर्व ग्रंथ पाठवले. तुमचेच नाही तर त्या संस्थेचे पण आभार मानते की तुम्ही सर्वांनी मिळून हे ग्रंथ आमच्यासाठी पाठवले.
नमस्कार सर, माझे नाव खुशी रामेश राठोड. मी वर्ग सहावी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडीची शिक्षण मंत्री म्हणून मी सर्वप्रथम तुमचे आभार मानते की तुम्ही आम्हाला 50,000चे पुस्तक पाठवले. ते पुस्तक आम्ही वाचू आणि तुम्हाला नक्की कळवू. सर, तुम्ही आमच्यासाठी एक ईश्वर झालात. आम्ही जेव्हा मोठे होऊ तेव्हा पण तुमच्यासारखं देऊ. धन्यवाद.
नमस्कार सर, माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग सहावी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची सूचना मंत्री. सर, मी सर्वप्रथम तुमचे फार फार आभार मानते की तुम्ही हा मला ग्रंथ भेट दिलात. सर, या ग्रंथामुळे आम्हाला आमच्या भविष्यामध्ये आम्हाला फार फायदा होणार आहे आणि आम्ही तुमचे उपकार कधीच विसरू शकत नाही. सर, आम्ही हे पुस्तक नक्कीच वाचून तुम्हाला नक्की कळवू. सर, म्हणतात ना, पुस्तके वाचता वाचता पुस्तकेच आपल्याला वाचून घेतात. पुस्तके वाचता वाचता पुस्तकेच आपल्याला वाचून घेतात. आपण केलेल्या गप्पा गोष्टी पुस्तके ऐकून घेतात, पुस्तके ऐकून घेतात. आम्ही हे पुस्तक नक्कीच वाचू आणि आम्ही आमच्या डोक्यामधले जे चांगले विचार आहेत ते आम्ही या पुस्तकासोबत गप्पा मारू आणि सर, तुमचे पुस्तक नक्कीच चांगले असतील असं मला ठाम विश्वास आहे. धन्यवाद.
नमस्कार सर, माझे नाव प्रिया शिवाय माने. मी वर्ग पाचवी शिकतो. मी सर्वप्रथम तुमचे आभार मानतो की तुम्ही आमच्या शाळेसाठी 50,000ची पुस्तकं दिल्या. सर, तुम्ही एकदा आमच्या शाळेत कार्यक्रमासाठी आलता तेव्हा तुम्ही म्हणला होता की आम्ही तुम्हाला 50,000ची पुस्तक देऊ. त्या वाक्याचा तुम्ही मान राखून आम्हाला पुस्तकं पाठवलं, त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभार आहे.